आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत दोन हजार पंचवीस Swift chat bot वर आपल्याला अध्ययन स्तर नोंदणी करायची आहे. आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस, टप्पा चौथा. याच्या अगोदर आपण वीस मार्च, पाच एप्रिल, वीस एप्रिल, आजचा हा चौथा टप्पा आहे पाच मे. याच्यानंतर वीस मे, पंधरा जून आणि तीस जून असे तीन टप्पे राहिलेले, असे एकूण सात टप्पे याचे. चला तर या Swift chat bot वर या हा जी लिंक दिसते व्हॉट्सअपला फिरता फिरताना ही जी लिंक दिसते त्या लिंकला या ठिकाणी मी टच करतो किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी टच करतो, तिला क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करा. पहा, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सिलेक्ट रिस्पॉन्स हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल हे सर्व कंप्लीट झालेले, हे पूर्ण झालेले आहे. तर हे पॅट थ्री म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोनचे म्हणजे मराठी, गणित, इंग्रजीचे भरलेले हे मार्क आहेत, मग त्याच्यामुळे हे कंप्लीट दाखवते. म्हणजेच आपण आता हे जे याला या ठिकाणी मी कट करतो. कट केल्यानंतर या ठिकाणी हे चार बॉक्स दिसतात बघा तुम्हाला, चार डबे दिसतात, याला या ठिकाणी क्लिक करा आणि होम मेनू आहे बघा, होम मेनूला या ठिकाणी क्लिक करा. नंतर येस ऑप्शन येतं बघा, येस ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून पाचवा वर्गाला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो बघा. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, असेसमेंट फोर म्हणजे टप्पा चौथा आलेला आहे बघा, इयत्ता दुसरी ते पाचवी पर्यंत. तर याला या ठिकाणी याला क्लिक करायचं आपल्याला. हे दिसतंय फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज, याला करायचं नाही. हे जे ग्रेड दोन ते पाच म्हणजे असेसमेंट चार दिसते बघा तुम्हाला, याला या ठिकाणी मी याला या ठिकाणी मी क्लिक करतो. याला या ठिकाणी मी येस म्हणतो बघा. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे बघा आता या ठिकाणी हे पेंडिंग दाखवते. हा पाच वर्गाचे विद्यार्थी या ठिकाणी ओपन झालेले आहेत. याला या ठिकाणी मी आता पहिला विद्यार्थी तुम्हाला घेऊन दाखवतो बघा. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता तो त्या विद्या तो विद्यार्थी त्या दिवशी हजर होता का? यस, प्रेझेंट. या याला या ठिकाणी क्लिक करतो. तर या ठिकाणी पहिला आला बघा वाचन, तुम्ही पाहू शकता. फक्त आपल्याला आता हे वाचन आलेलं, फक्त आपल्याला ह्या टॅप टू सेंड हा जो दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा फक्त.
आणि या ठिकाणी फक्त आपल्याला त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचं फक्त अध्ययन स्तर नोंदणी पुढची नोंदणी आपल्याला करायची आहे. ती नोंदणी कुठून घेतलेली आहे तर ती तुम्हाला दाखवतो बघा. तुम्ही पाहू शकता बघा, हा जो चौथा टप्पा मी आता लिहिलं बघा, हा चौथा टप्पा आहे. ही आता पाचव्या वर्गाचं जो परिशिष्ट चार आहे, जो पाच मार्च दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय निर्गमित झाला होता त्यामध्ये दिलेले बघा परिशिष्ट दोन हा इयत्ता दुसरीसाठी आणि परिशिष्ट चार इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीसाठी. यातले मार्क आपल्याला मार्क यातले हे अध्ययन स्तर क्रमांक आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. तर आपण आता त्या साईटवर जाऊया. फक्त हे अंक टाकतो आणि हे जे तुम्हाला दिसतं बघा, हा जो ॲरो दिसतो ॲरोला या ठिकाणी क्लिक करतो. नंतर लेखन आहे बघा, टॅप टू सेंड याला या ठिकाणी क्लिक करा. अंक टाकायचे, हा ॲरो दिसतो ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. नंतर संख्याज्ञान आहेत याला या ठिकाणी क्लिक करा. या ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. तर संख्येवरील क्रिया आहे बघा, हे टॅप टू सेंड हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी फक्त आपल्याला अंक टाकायचा आहे, या ठिकाणी क्लिक करा. अशाप्रमाणे हा पहिला विद्यार्थी आपण भरला बघा. आता दुसरा विद्यार्थी घ्यायचा असेल तर रेकॉर्ड परफॉर्मन्स ऑफ अनदर स्टुडंटला या ठिकाणी क्लिक करा. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे बघा मी पहिला विद्यार्थी तुम्हाला करून दाखवलं, असं दुसरा करा, तिसरा करा. तर जो आपल्याकडे जे विद्यार्थी दिलेले आहेत दुसरी ते पाचव्या वर्गापर्यंत आपल्याला अध्ययन स्तर नोंदणी करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.